माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ घेतला गेला, कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. वादग्रस्त वक्तव्यानंतर कोकाटेने यू-टर्न घेतलाय. माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ घेतला असं कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी आता खुलासा केलेला आहे. वादग्रस्त वक्तव्यानंतर कोकाटेंनी मात्र यू-टर्न घेतलेला आहे. कोकाटेंनी ढेकळांचं पंचनामे करायचेत का असा सवाल शेतकऱ्यांना केला. संवाद साधत होते, पाहणी करण्यासाठी गेलेले होते आणि त्यावेळी संवादामध्ये त्यांनी असा सवाल शेतकऱ्यांसोबत केला आणि त्याच वक्तव्यावरून आता वादंग निर्माण झालाय.
काही ठिकाणी आता जर नांगरट जर काही शेतकऱ्याचं नांगरणी करणं काम आहे त्यांचं, शेतीचे मशागत करण्यासाठी नांगरणी करावीच लागते. परंतु ज्या जमिनीमध्ये पेरणी करायची आहे, पेरणीला आता सोयाबीन शिल्लक आहे का? आता कपास शिल्लक आहे का? सोयाबीन नाही, कपास नाही, त्यामुळे मेजॉरिटी फळबागा उभ्या आहेत आणि फळबागाचं नुकसान झालेलं आहे.
पण मग हा शब्द खटकतो ना.
अजून तुम्ही त्याचा अर्थ वेगळा घ्या, मी काय करू?
काय ढेकळाचे पंचनामे का? हा शब्द चुकीचा आहे.
अरे पण ज्या ठिकाणी जमिनीवर काहीच नाही आहे तिथं पंचनामे करून काय करणार?
असा एक कांदा आहे, इतर पिकं आहेत ना.
ते आहे ना, मग सांगितलं ना मी, कांद्याचं पिकाच्या संदर्भात पंचनामे करायला सांगितले आहे, फळपिकाचे पंचनामे करायला सांगितले आहे. जिथं इथं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत.